नमस्कार, मी निळकंठ वर्ष, जिल्हा उपाध्यक्ष, काँग्रेस पार्टी. मी गेल्या पंचवीस वर्षापासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहतो, तो आजही आहे. परंतु अशोकराव चव्हाण साहेब हे भाजपमय झाल्यामुळे मी काँग्रेसची नाळ बांधलेली असल्यामुळे मी या काँग्रेस पक्षातच आहे. आणि मी आठ वर्ष युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष होतो. आज मी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष. मला जे नानाभाऊंनी जे पद दिलेले आहे आणि मी त्या पदाचा दुरुपयोग आजपर्यंत केलेला नाही. त्याचा उलट मी प्रत्येका समाजामध्ये जाऊन मी पक्षवाढीसाठी काम करत आहे, खेड्यापाड्यात जात आहे. परवा मला किनवटमध्ये प्रभारी म्हणून मला नियुक्ती केली होती, तिथे मी मी जाऊन तिथले अहवाल मी काँग्रेस पक्षाचे सादर केलेले आहेत.
नमस्कार, मी भीमराव दुधारे. आपल्या न्यूज चॅनलचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. तुम्ही खरंच मला महत्त्वाचा प्रश्न विचारला की आदर्श साहेब जे की भोकर मतदारसंघाचं बारामती करतो म्हणून गेल्याच विधानसभेमध्ये त्यांनी आपल्या भोकरकरांना, विधानसभेच्या सर्व नागरिकांना आश्वासन दिलं. बारामती तर सोडाच, पण आपलं या भोकर मतदारसंघातलं सगळ्यात मोठं शहर म्हणजे भोकर आहे. या भोकरमध्ये कुठलाही फक्त बिल्डिंग बांधून अधिकाऱ्याला एसीमध्ये ठेवलेत, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, कामगाराला, विद्यार्थ्याला, महिन्याला, महिलांना कुठलंही त्यांनी हाताला काम दिलं नाही. विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी शैक्षणिक सुविधा उपलब्ध केल्या नाही. आज आज या ठिकाणी भोकर मतदारसंघ, भोकर शहरामध्ये जवळपास सात ते आठ बिल्डिंगा बांधल्या, परंतु आमच्या जिल्हा परिषदची शाळा पडलेली आहे, ती आजपर्यंत त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्या बिल्डिंगीला जवळपास भोकरच्या सर्वच विद्यार्थ्यांनी त्यांना निवेदनं देऊन बिल्डिंग दुरुस्तीसाठी विनंती केली, मात्र बिल्डिंग झालेली नाही. आज भोकर शहरामध्ये जर पाहिलं आपण रस्त्यावर विकास दिसतो, पण शेतकऱ्याच्या, कामगाराच्या, कष्टकऱ्याच्या, विद्यार्थ्याच्या घराचा किंवा त्यांच्या वैचारिक क्षमतेचा या ठिकाणी कुठलाही विकास झाला.